HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
महाराणा प्रताप की. अरे बोला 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 बाळू मामाच्या नावानं. आज या ठिकाणी होऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने ही प्रचार सभा संपन्न होते. मित्रांनो, उशीर होऊन पण इतक्या उत्साहामध्ये तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल राजू दादा आणि मी आणि सुनील आबा आम्ही सगळेजण तुमचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. खूप खूप धन्यवाद देतो आणि खूप खूप आभार व्यक्त करतो. यांना अगोदर गंजनच सभा होईना, पण त्या सभास मग कुठेतरी सुकून कमी होता. आजनी सभा ना हा सुकून देणार असे म्हणे माय सांगस की राजू एक कुसनाश आणि बंडू एक कुसनाश. आणि ती मायने आज मना लांब राहील भाऊ इथे येई लागना म्हणे ताकद दहा पटनी चंदनपुरीमा वाढी गई. आणि विशेष मना बाय होना पायगुण पाना नांदोरी शिंकोटाना पैसा इथे हिरायना येऊन गेले. ही फक्त गरीबनी जी सेवा केली ना करोना काळात, गरीबना नवरदेव आदिवासींना हेलिकॉप्टरवर, गरीबने माय दत्तक घेद्यात, आदिवासी माय दत्तक घेती, बाबासाहेबना पुतळा लखमापूरले ब्रांजना बसाळा, गोल्डन पेन बाबासाहेबले दिदा. तर ही जी बाबासाहेबांची आणि गरिबांची जे अनुयायी आहेत ना लांब लांब, ते पाहतात, ते पाहतात टी व्हीवर, आपलं यूट्यूबला माझे व्हिडिओ लांबून प्रेम करतात आणि अशा देणग्या देतात. आणि मी ज्या दिवशी गोल्डन पेन बसवला, नाशिक आणि पुण्यामधले अनेक सिव्हिलमध्ये महानगरपालिकेमध्ये जे अधिकारी होते त्यांनी सांगितलं की अनेक झाले असतील, ते सगळे भेटायला येतो. म्हटलं निवडणूक झाल्यावर या. पेन इथे दिला, पण बाबासाहेबांच्या आशीर्वादाने जे अधिकारी झाले ते मला तर इथे कोणी पाच लाख, कोणी दोन लाख, कोणी एक लाख, फक्त नाव डिक्लेअर करू नका म्हणे. ही माझ्या बाबासाहेबांची पुण्याई आहे. आणि हे हे सेवा केली की मेवा मिळतो आणि त्याचा सन्मान होतो. ती इथे माझ्या आदिवासी मायबाप आहे ते सगळे, ही तीच पुण्याई. या आपली उमेदवारी या निवडणुकीला बारा बलुतेदार आणि अकरा पकड अठरा पकड जातींच्या माध्यमातून सर्वसामान्यांचा उमेदवार म्हणून या निवडणुकीला सामोरे जाते. महाराष्ट्रामध्ये पहिली एकच उमेदवारी ही बारा बलुतेदार आणि अठरा पकड जातींची, ती म्हणजे MALEGAON मायेची. आणि हीच उमेदवारी माझ्या बारा पकड जाती आणि अठरा बरोबरतीदारांच्या गोरगरिबांच्या आशीर्वादामध्ये येणाऱ्या तेवीस तारखेला महाराष्ट्रामध्ये बारा बलुतेदारांचं आणि अठरा पकड जातींचं खातं उघडल्याशिवाय राहणार नाही.
मागे एक सभा झाली चंदनपुरीमध्ये, त्या सभेमध्ये काही उल्लेख झालेत, पण वातावरण चांगलं आहे, गालबोट लावायचा नाही, धरानं नाही, सपकानं नाही, म्हणून सांगिसन सगळ्या त्या गोष्टी थांबण्या. पण त्या वेळेला बी माझा आदर भगवान खंडेराव महाराजांच्या बाबतीमध्ये बोलायचा भाव पवित्र आणि शुद्ध होता, आजही आहे. या राजोबाच्या आणि खंडोबाच्या आशीर्वादाने, राजोबाच्या साथीने तेवीस तारखेला तुला कळेल की गाड्याखालचं कुत्रं कोण, त्याच्या सार त्याच्या सा त्याचं चाटे कुत्रं कोण शिकाडेल आणि गाडावरला वाघ कोण. चंदनपुरीना आणि सोयगावना तुला या दोन्ही वाघ राजोबा आणि बंडोबा तदळ करतील तुला. यांचा आशीर्वाद होता म्हणून तू चार वर्ष चार पंचवर्षिक चालला, एकचदा मार्केटला नव्हतो, तुझा पाटा पाडला आणि ते तर तुना पाडा पॅनलना अजून ते त्यांना पा तू काय सांगत सापडेलशे ना अमुकशे, तू इकडे पाहिजे तुला कसे थापडेलशे गचकचात भरेलशे. आणि असे रोजंदारीनं नाही आहे, दर्दीनी गर्दीचे दर्दीनी गर्दी. आणि तू आज व्हिडिओ पाहिजे ते म्हणजे तेवीस ना अगोदर तुला आजच रातले सर्दी होई जाईल. ज्याने खंडोबाना पायवर पहिलं प्रचार आणि नारळ फोड की त्याला खंडोबा पाहुणा. मी सगळ्यात पहिले फोडेलचे, या दोन्हीच ना पहिले तुम्हाला गावले बी माहितचे. दुसरा शगुन काष्टीले कार्यक्रम गिदा, तुमना चारशे बोर्ड, मनान सुनील आबांना दोनच बोर्ड, अशा पाऊसना चारशे पडी ग्यात, आमना दोनच उभा राहणार. डीके चौकात बी होतात, सहा त्यासना होतात, खोटं नाही बोलणार खंडोबा नगरी माशी. डीके चौकात बी त्यासना सहा होतात, मन एकच होतं, त्या सहा झोपी ग्यात, एक थोडंसं तिरपर आहे पण राहिनं. तेरा फाटाले तुमनाच लोक येत सभाले, त्या सगळा पायात पाची पडेल, एकच उभं बंडू काका सुनील ना. मग काय विशेष. आणि आता आणखीन सगळ्यात मोठा शुभ शकून खंडोबानी नगरी मामाना राजोबाई मिळणार, त्यामुळे तुमना काम तमाम. आणि त्यांना त्या भाषणात सांगसतो की तुम्ही खंडोबा महाराजांची जागा घेतात आणि माझ्या प्रभू रामचंद्र नेत्यांच्या बाबतीत बोलतात, म्हणजे मी खंडोबाना पोऱ्या राही आणि बंडोबा आले तुला अडचणचे, आणि तुना नेता प्रभू रामचंद्रनी जागा घेस तुनाच तू म्हणजे मना नेता प्रभू रामचंद्राची तुम्ही प्रभू रामचंद्र टक्केवारी खातो का?
प्रभू रामचंद्र बायका पोरांच्या शपथा घेऊन शपथ मोडून निवडणुकीला उभा राहतो का? प्रभू रामचंद्र सकाळी नेत्याच्या घरी अन्नावर शपथ खाऊन रात्री पळून जातो का? वा रे प्रभू रामचंद्र तू ना त्या मानलं मी कितला बी चांगला ब खंडोबाना बंडोबा आंडोर पदर मोड करी आदिवासीला हेलिकॉप्टर आणस, पदर मोड करी गोरगरीबनी सेवाले राम रहीम हॉस्पिटल काढस, पदर मोड करी जनता मजार गोरगरीबसाठी मोफत जलदान करस, टँकर दान करस, पदर मोडकडी याच चंदनपुरीमा तुला वीस वर्ष निवाडे तू कधी बोंब पाडी नाही. मी म्हणा गरीब माय बापासाठी सर्व रोग निदान शिबिर कये आणि सातशे लोकच ना उपचार क्यात पंचेचाळीस ऑपरेशन करी आणा, तू काय के खरं जगा नाही कोण. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींना आणि तुम्ही सांगतात की बंडोबान खंडोबान प्रभू रामचंद्र, प्रभू रामचंद्र इथला सच्चा राहता ते पुलवाई जातात का वायगावना आणि दोन महिना माया कॉन्क्रिटीकरण उचडतात का? आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्हाला करायचा आहे. अरे प्रभू रामचंद्र हे आदिवासीच नाही इथला आशीर्वाद देतात आबा, कायम असले निवाडी तिथं ते आदिवासीच ना झोपडाला आग लागणे बाई कधीच गया नसे. खरं सांगा तुम्ही व्हिडिओ पाहतस बंडू काका पाच वर्षापासून आदिवासीच ना झोपडा लागणे सगळ्यात पहिले भांडा कुंडा कपडा घेऊन कोण रास व्हिडिओ पाहतस तुम्ही. बंडू आदिवासी दलित माय बापांच्या करोनामध्ये कपडे पाहून त्यांना ॲडमिट केलं जात नव्हतं, तीन तीन लाख दोन दोन लाख सांगायचे. त्या काळामध्ये रामरहीम काढून आदिवासी दलित गोरगरीब माय बापांची सेवा कोणी केली? तुमच्या भावा. तुमनाकडे तर गण दोन्हीचकडे गडगंज शेत, तुमला काय आहे मरी खास ध्यानच नाही. तुम्ही दोन्ही घेना बँक शेत, एक नोकरीच ना घेस, एक कसा ना घेस, एक टक्के तुमले घेणं माहीत देणं माहीत नाही. तुम्ही घेना बँक शेत, बंडू काका देना बँक शेत. कुठलंही झालं आदिवासी मायपासून तीन माय दत्तक घेत्यात, दलित माय दत्तक घेती आणि इतकी सेवा करेल शी त्या माईच नाही इथला आशीर्वाद आहे की पावानच काम नाही. म्हणून तुमले पैसा दी आणना पडतस तरी त्या येत नाहीत. आणि तुमना गावना नेता हाय सभाला येऊ नको म्हणून सांगी राहता तीनशे रुपया रोज दे, तीनशे रुपया रोज देस जावान नाही. काही रिक्षा असल्या आडा वय घ्यात तुमले आड पाडी नाही शे शेडभरी गे. आणखीन तेवीस तारीखला कितला आडा पाडते या माय बहिणी ते पाडूत. आणि ज्या वेळेला अशी वाळू पायाखालची सरकते ना तर असे कृत्य होतात आणि ती उतरती कळा लागते. आता हेच काम दोन हजार चार मा त्यासनी काही तर खोट्या केस, याले दम दे त्याले दम दे, त्यासनीच दम चाक होय की वीस वर्षापासून मतदारसंघातून गायब शे. तीच आता पुनरावृत्ती होई राहिली जशा यासना घरातून दी राहणार. आणि म्हणून त्यांनी बी समजून घ्यावं, दमबाजी करू नये.
आणि धमकवू नये, कारण आपला बापना घरातून देत नाहीत आपण गरीब ना नशीब. एक तर तुम्ही पहिलेच त्यासले लेट करेल शे. गवंडींचे किट दुसऱ्या तालुक्यात वाटल्या गेले, त्या शासन नाही येईल याच नाही निवडणूक ना तोंडवर वाटी राहणार. अरे आणि तोंडवर बी कुठे वाटी राहणार, कार्यालयात वाटा न सोडी हायवे ना हाऊस हायवे ना आटलीसले वाटी राहणार. अरे या गरीब ना मायबाप कामधंदा बुडाईन शासन अनुदान घेवायला येतस, तुम्ही त्यासले हायवेले बोलावतस. भाग्य चांगलं म्हण्या बहिणीस न कुक्कूस न काही कोणा एखादा ॲक्सिडेंट नाही होणार, नाही ते त्या पापना धनीत तुम्ही राहतात. तुम्हाला बापना घरातून नाही ते वाटाणा कार्यालय मजार आणि दोन दोन वर्ष लावून ठेवतात, जसे काही तुम्हाला बापना घरातून किट दी राहणार, तुम्हाला बापना घरातून पगार दी राहणार. अरे रेशन कार्ड सुद्धा आडाई ठेवतस, पंचायत समितीतून वाटले गेले पाहिजे. यासले यासना हाफिसले इकडे हाय आपले मोडी काढण्याचे, कारण मी बी म्हणा बापना घरातून वाटणार नाही. पण हे पाप करतायत म्हणून तो पापाचा घडा भरलेला आहे आणि तो घडा फोडण्यासाठी हा जनता जनार्दन इथे जमलेला आहे, एवढं मात्र लक्षात ठेवा. न्यायनीतीने काम करा. अरे उलट तू भाग्यमान ना, ज्या बहिणींनी परस्पर तुझ्या तालुक्यातल्या लोकांचे रेशन कार्ड आणि पगाराचे प पुस्तकं तयार केलेत, टप्पाला तुले सवड नाही तीन चार महिना सहा महिना तू नको करू, तू सांगून दे ना फोनवर त्यांनी चांगलं काम केलं, दोन महिने एक वर्ष अगोदरच माझ्या भागातल्या गरीब लोकांना पैसे मिळतील, चांगलं ठेव ना. पण तू आडाई ठेवस, तू येस, तुम्ही सही देस आणि तदळ तुम्हाला हाती काही वाटत, हे पाप नाही तर काय वेटीच धरतो. सत्तेचा आणि पदाचा उपयोग स्वतःच्या स्वार्थासाठी करणं, स्वतःच्या अहंकारासाठी अस्तित्वासाठी करणं याला नास्तिक म्हणतात. आणि सत्तेचा आणि पदाचा उपयोग गोरगरीब जनतेच्या सेवेसाठी योग्य वेळेला करणं आणि वेळेवर करणं याला आस्तिक म्हणतात. आस्तिक काम करा ना तुम्ही, वेटीच धरता. आणि म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार तुम्हाला करायचा आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये जे आपल्याला वेठीस धरतात त्यांना आपल्याला धडा शिकवायचा आहे. कतलिया तो बार बार आपण राहिला प्रभू रामचंद्र. हा? विकास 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 नेमका कोणाचा? विकास जनतेचा का तुमचा? विकासाच्या बाबतीमध्ये म्हणतात विकास पुरुष कार्य सम्राट धर्मवीर बाबा बाबा. मग नेमका विकास कोणाचा? छोट्या छोट्या गोष्टी बघा. बंदिस्त पाईपलाईन सत्तावीस कोटीची, तुमच्या गावामध्ये बी राजूदादा ताई सरपंच ताई तुम्ही वशाल दहा बारा लाखनं जर उद्घाटन राहिनं तर त्या बारा दहा बारा लाखना उद्घाटनले कमीत कमी अर्ध ग्रामपंचायत मंडळ नाही तर ते गल्ल्यातल्या सात आठ जण तिथे नारळ फोडतस. बरोबर आहे राजूदादा? सात आठ जण दहा लाखाच्या कामाला. मग सत्तावीस कोटीचं काम आहे आणि एकदम बॅनर बिनर लाईट डंका रास, सत्तावीस कोटीचं काम तुम्ही गुपचूप का करतात? सत्तावीस कोटीनं कामले कमीत कमी पन्नास नारळ ते खरा का नाही पंधरा खेळासवरला. सत्तावीस कोटीचं बी काम गुपचूप, जिथे गुपचूप आहे म्हणजे जिथे नोट आणि खोट शे तिथे गुपचूप शे, जिथे नोट आणि खोट नाही तिथे डंके की चोट पर शे.
भूमिगत गटार पाचशे कोटीची फेल, कॉन्ट्रॅक्टर टक्केवारी आणि काम आणणारा पास. हा भोसले पंप घ्या, अहो तो टोकडाना पूल रस्ता घ्या, तो पाच वर्षापासून दौडी जायचे पाच लाख त्यांनावर बक्षीसचे अजून सापडे नाही राहणार. मोसम पार्क वाई गया, गिरणा पार्क दौडी गया, डीके कॉर्नर गार्डन आठ महिना पाणी मा बुडी गया, आमना गावना गार्डन येडा बाबळ वाडी गया, एक कोटीना गार्डन या बाई अशाच समोर खंडेरावना मंदिरात जा, खोटं बोलई त्याला खंडेराव आणखीन डबल शिक्षा दे. मी खोटं बोलत नाही म्हणून मला बाक्षीस दिलं राजोबाई मिळणार. रोकडोबा स्टेडियम एक मॅच होईने नाही तिथे सगळा काही शेडस मजार बकऱ्या, हा अनेक गोष्टी. ते ते शब्द बोलता येणार नाही. काय ते घाण सगळी तिथे झाडं झुडपा जाळा आणि ह्या सगळा विकास तुम्ही सांगतस. आणि शिव शिवस्मारक जे आबांनी सांगितलं, इळामोडी खिळाकया, सुंदर शिवाजी महाराजांचा पुतळा होता, तो छोटा करून नकटा करून त्याचं भव्यता घालून दिली आणि हा विकास तुम्ही सांगतात. आणि म्हणून ह्या विकासाच्या बाबतीमध्ये तुम्हाला विचार करायचा आहे. विकास जनतेचा नाही, विकास तुमचा आहे. जनतेचा विकास आणि रस्ता ढिल्ला शेतच, त्या एकदम परेशान शेतच, रस्ता तरी जाताना रस्तास्वर, पण तुम्ही मात्र बिलं काढून कॉन्ट्रॅक्टर तुम्ही टक्केवारी आलिशान आणि जनता परेशान, अशा प्रकारचा विकास आहे. सांगा तुम्ही याच्यापेक्षा आणि कोणत्याही गावाचे कामं घ्या. आणि या सगळ्या गोष्टींमध्ये निवडणुकीला सामोरं जात असताना कोण हे तिन्ही उमेदवार, कोणता उमेदवार संकटामध्ये जनतेच्या सुखदुःखात आहे, जनतेमध्ये दंगल असेल, करोना असेल, दुष्काळ असेल, कोण जनतेच्या सेवेसाठी जाऊन आलेत. मी माझ्या कामाची बडाई न मांडता तुमच्या गावामध्ये कमीत कमी चार ते पाच पेपर आलेले आहेत, बरोबर? पेपर आलेले आहेत ना, तुम्ही ते वाचले. मग करेल तोच लिहेल, जो करेल तो काय लिहेल, ज्याने काम केलेलं असेल तो सांगेल आणि मांडेल. तुमच्या ह्या भावाकडे सत्ता नाही, पैसा नाही, पद नाही, तरी जनतेची सेवा करण्याची उम्मीद आणि धम्मक आहे. त्या माध्यमातून सहा पेपर भरून काम आलेले आहेत. एक उमेदवाराने तर फक्त सहा कामं सुद्धा जाहीरनाम्यावर सांगावे. गरिबासाठी काय दान केलं, पुण्य केलं, सामाजिक काय काम केलं ते सांगावं. याच्यावरून तुम्हाला त्यांची कर्तबगारी आणि कर्तृत्व लक्षात येईल. काही सांगा सुनील आबा, बिर्याण्या पोचण्यात का? काही गावात पोचण्यात, काही गावात बिर्याण्या मटणं सगळंही, परंतु खा मटणं त्यास ना आणि दाबा बटणं रिक्षाना.
एवढंच नाही, तुमच्या गावामधून आणि काही खेड्यांमधून विद्यार्थिनी येतात, लाडक्या भाच्या प्रयासला, पोलीस भरतीच्या पोलीस स्पर्धा प्रश्नांच्या क्लासेसला, निवृत्ती कोत्यांचा तो संभाजी क्लासेस, तिथे त्यांना कुठलीही सोय नाही, नैसर्गिक विधीची सोय नाही. लेकी आठ आठ तास अभ्यास करतात, पाणी प्यायची सोय नाही आणि नैसर्गिक विधीची सोय नाही. प्रयास हॉस्पिटलला जायचे, त्यांनी बंद करून दिलं. मुली इतक्या परेशान झाल्यात, लाडक्या बहिणींच्या लाडक्या भाच्या. तुमच्याकडे सत्ता आहे, महानगरपालिका आहेत, तुमच्याकडे निवेदन घेऊन आल्यात, शून्य मिनिटात फोन केला असता तुम्ही रात्रीचे काही पण परवानगी आणतात आणि बदल्या करतात. शून्य मिनिटात फोन केला असता तर दुसऱ्या दिवशी तिथे टॉयलेट लागलं असतं. निलेश आयरकडे गेलेत, काही बोंब पाडली नाही, चार महिने होऊन गेलेत, त्या बहिणी परेशान झाल्यात, मुली मुलींनी येणं काहींनी बंद केलं. आणि मग कोते सर त्या सगळ्या विद्यार्थिनी आल्यात. दाखव तो व्हिडिओ आहे का?
नमस्कार, आम्ही संभाजीराजे क्लासेसचे विद्यार्थिनी आहोत. खेडेपाडीवरून येथे आम्ही अभ्यासाला येतो. या क्लासेसजवळ कोणत्याही सार्वजनिक हॉटेल किंवा पिण्याच्या पाण्याची सुविधा नव्हती व तसेच नैसर्गिक विधीला सुद्धा अडचण येत असे. आम्ही पुढारी, नगरसेवक, आयुक्ताकडे, महानगरपालिकेकडे यांच्याकडे सुद्धा गेलो. त्यांनी आम आमच्याकडे दुर्लक्ष केले व अडवाअडवीची उत्तरही दिली, धुतकारून टाकले. शेवटी आम्ही बंडू काका बच्छाव, बारा बुलेतदार संस्थापक यांच्याकडे गेलो. आम्ही सगळ्या भगिनींनी आमची समस्या मांडली व तसेच त्यांनी आम्हाला एका वाक्यात सांगितलं की मला पण एक मुलगी आहे, मी पण एका मुलीचे वडील आहे, तुम्ही कोणतीही काळजी करू नका, तुमचे सर्व. आणि दुसऱ्याच दिवशी त्यांनी आम्हाला रेडीमेड टॉयलेट म्हणजेच आमची गंभीर समस्या नैसर्गिक विधीची मार्गी लावली.
पहा ते टॉयलेट.
त्याच्यासाठी त्यांचं खूप मनापासून धन्यवाद. व तसेच पिण्याच्या पाण्याचीही पण समस्या खूप मोठी होती, तर बंडू काकांनी पिण्याची पाण्याची टाकी ठेवून खूप पुण्याचे काम केले, त्यासाठी त्यांचं खूप मनापासून धन्यवाद.
मला सांगा, याच्याकडे सत्ता संपत्ती सगळं असताना सुद्धा ए तो शेतकरी इथे सांगे ना मार्केटमा हे काय आहे काय ते काय ते काढूत. अरे लाव रे तो शेतकरीच ना. बंडू काका मार्केटमध्ये होता.
कृषी मंत्र्यांचा धिक्कार असो. डीडीआरच्या बैलाला, डीडीआरच्या बैलाला.
अरे तुम्ही मला सांगतात की मार्केटमध्ये काय बोंब पाडी आम्ही काढणार शेत. अरे तून तुना साहेब कपडा काढी बैस, कोण कोण काढच तुले दखाडच मी. तर मला सांगा, मला सांगा तुमच्याकडे सत्ता राहून तुम्ही शासनाच्या लाडक्या बहिणीच्या योजना देतात, पण माझ्या माय बहिणींवर जेव्हा बीतते तुम्ही साधी टॉयलेट देऊ शकत नाही. या बंडू काकाला बेटी बी आहे, या मुली आल्या त्यावेळेला त्यांना सांगितलं मला बेटी आहे, मी बी एका मुलीचा बाप आहे, तिच्यावर काय बीतेल. या दोन्हीसले बेटीनी एकले ते काहीच नाही, या फादर नाही ते गरीबनी माय बहिणीन बेटीनी कदर बी नाही. दुसरा दिवस टॉयलेट आणणारा आणि माझ्या माय बहिणींची सेवा करणारा पदर मोड खिशातून का सांगा लाडका भाऊ कोण आणि लाडका मामा कोण.
आणि म्हणून या गोष्टींचा विचार करायचा आहे. जिथे कमिशनचे जिथे मिळेल तिथे जास्त विकास आहे, जिथे पदरमोड करून सेवा करायची आली तर तिथे काहीच नाही. आणि आणखीन ठिल्ली उडवतात. आणखीन काही गोष्टी आहेत, ज्या ज्या वेळेला तुम्ही जी जी गोष्ट बाहेर आणाल किंवा जी खोटी पसरवाल त्या त्या वेळेला तुमच्या गोष्टी त्या त्या जनतेच्या समोर ठेवेल, हे नम्रपणाने सांगतो. एककडे त्या म्हणतात की दोन एककडे ते मताच मतच नाही शेत, मत वाया घालू नका. आदिवासीचं मत नाही, चंदन मजदेले वारावर सोड, बाबासाहेबना पुतळापर्यंत गया नाही, आणि ज्यांनी सेवा केली त्या बहिणीला नोकरी दिली नाही. आदिवासी त्यांना बरोबर नाही, आदिवासी सगळा हेलिकॉप्टर आग पीडित मनाबरोबर, दलित मायबाप माझ्याबरोबर चंदन म्हणजे त्यांनाकडे काहीच नाही. दुसरी गोष्ट, मिस्त्री समाजाच्या रामा मिस्त्रीचा मुक्का घेतला, त्यांनी बहिष्कार टाकला. भुजबळ साहेबांवर चुकीचे बोलले, त्यांनी बहिष्कार टाकलेला आहे. तिकडे एक मत नाही, चुकीनं मत वाया घालू नका, अजिबात मत वाया घालू नका. आणि जर मत वाया घातलं तर आता जे नानांनी सांगितलं तर ते आपलं मताधिक्य कमी होईल. म्हणून पाच मिनिट बाकी आहेत, अजून दोन मिनिटं बाकी आहेत, राहू दे ना, इथला बेवाडू नका. त्याचनी अर्धा अर्धा तास सभा चालत जास्त. म्हणून त्या ठिकाणी तुम्ही कोण लाडक्या बहिणींचा खरा भाऊ, कोण माय बहिणीची कदर करतो त्याचा तुम्ही आदर करा आणि आशीर्वाद द्या. उगीच या सगळ्या बप्पऱ्यांना बळी पडू नका. आपली निशाणी ही रिक्षाची निशाणी आहे. मी एकदा संधी दिली, त्या संधीचं सोनं केलं. पद सत्ता नसताना बी गरिबाची सेवा करतो, सर्व रोग निदान शिबिर, पाणी वाटप, सगळं राम रहीम हॉस्पिटल सगळे कामं करतो. ही जर संधी दिली, जसं मार्केटमध्ये संधीचं सोनं केलं आणि काया पालट केला, येणाऱ्या दिवसामध्ये या तीर्थक्षेत्राचा बी विकास आपण सुंदर करू आणि मा इथल्याही काही ज्या ज्या गोष्टी असतील त्या विकासांच्या बाबतीमध्ये बी मार्ग काढू आणि कामाच्या क्वालिटीचा दर्जाही चांगला ठेवू. आणि मी माझ्या घरातल्या मुलाला कॉन्ट्रॅक्टर करणार नाही, मालेगावमध्ये त्याला कॉन्ट्रॅक्ट ठेवणार नाही. सुशिक्षित बेरोजगार आणि कॉन्ट्रॅक्टर ज्या मजूर सोसायटी आहेत यांच्या पोटावर पण पाय देणार नाही, हे या ठिकाणी ठेवतो. तुम्ही एवढे जण या ठिकाणी उपस्थित राहिलात, तुमचे सगळ्यांचे आभार मानतो आणि खूप खूप धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय चंदनपुरी, जय खंडोबा महाराज. आपली निशाणी रिक्षा रिक्षा रिक्षा, अनुक्रम नंबर अनुक्रम क्रमांक अकरा अकरा या नंबरवरच्या रिक्षा या निशाणीवर आपल्या पवित्र मताचा आशीर्वाद द्या आणि ह्या भावाला तुमची सेवा करण्याची संधी द्या, हीच नम्र विनंती करतो.
HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.